सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लीळा आहे खैराळा उपांनु त्यागू वटिका हे देखील तळवली या गावावरून सर्वज्ञ स्वामी पुढे खैराळा या गावी पोहोचले गावाच्या पलीकडे आसन झाले मग स्वामींचे श्रीचरण प्रक्षारण झाले घुळणा झाला व वेढा समर्पित झाला व तिथून पुढे नावेक म्हणजे थोडेसे पुढारे म्हणजे स्वामींनी बीजे केले तेव्हा साळेचा कळसू म्हणजे मंदिराचा कळस परमेश्वरपुरामध्ये राजमुठात वास्तव्यास असलेल्या श्री प्रभूबाबांच्या राजमुठाच्या मंदिराचा कळस सर्वज्ञ स्वामींनी पाहिला साळेचा कळसू म्हणजे जुन्या काळात मंदिरामध्येच शाळा भरत असल्यामुळे साळेचा कळस असे म्हटले त्याचा कळस पाहिला आणि त्याच क्षणी सर्वज्ञ स्वामींनी पहा नो फेडीलिया म्हणजे पादत्राणांचा परित्याग केला आणि स्वामी चांगदेव भटांना म्हणतात व टीका हे देखील एक परमेश्वरपूर तेथील मंदिराचा कळस दिसत आहे इथे सर्वज्ञ स्वामी राऊळ माय राऊळ बाप राज्य करीत आहेत असे शिवपूर दाखवले असे चांगदेव भटांना म्हणून स्वामींनी ज्या क्षणी मंदिराचा कळस दिसला त्याच क्षणी दोन्ही शिखर जोडून जय केले म्हणजे दोन्ही हात सोडून मस्तकाला लावून जय केले आणि ते पाहू चांगदेव भटांनी पण जय केले तेव्हा सर्वज्ञ स्वामी म्हणतात हे काय बटिका आम्ही क्षय केले ते पाहू तुम्हीही जय केले तेव्हा तुम्ही केले, ते असे न करता तुम्हा साष्टांग लाभे की म्हणजे आठी अंग जमिनीवर ते कहून दोन्ही हात पुढे करून हात सोडून दंडवत घालावे म्हणून घाला घाला दंडवते असे स्वामी म्हणतात चांगदेव भटांनी दंडवत घातले मग सर्वज्ञ स्वामी श्री प्रभूबाबांची महिमा निरूपण करीत करीत पुढे परमेश्वर पुराशी बीजे केले अशा प्रकारे सर्वज्ञ स्वामींनी पादत्राणांचा त्याग करून परमेश्वर पुराकडे बीजे केले दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे महानुभावांची काशी म्हणजे परमेश्वरपूर तिथे जात असताना कसे जावे मंदिराचा कळस दिसताच काय करावे तेथील महत्व कसे राखावे व जात असताना काय आठवावे असे श्री परमेश्वरपुराचे महात्म स्वामिनी स्वत आचून आपल्या सर्वांसाठी चांगदेव भटांना निमित्त करून निरोपण केले म्हणून स्वामींची ही शिकवण प्रकृती आपल्या जीवनाला आकार देणारी आहे श्री गुरूंच्या भेटीला जात असताना कसे जावे व तेथे गेल्यावर तेथे पावित्र्य कसे राखावे हे शिकवले आपण जर हा आदर्श आपल्या जीवनात तर अवला तर नक्कीच परमेश्वर पुराला गेल्याचे पुरेपूर गोमटे आपल्या पदरी पडणार सर्वज्ञ स्वामींनी श्री एवढे पावित्र्य राखले की खैराला या गावातच पादत्राणांचा परित्याग केला तिथे उपानो घालून प्रवेश केला नाही महत्व राखणे आणि मंदिराचा कळस दिसताच दोन्ही हात जोडून लावून जय केले चांगदेव भटांना दंडवत घालण्यास सांगितले कळस दिसताच दंडवत घालावे हा महत्वपूर्ण विधी स्वामींनी सांगितला आपणही सर्वज्ञ स्वामींचा हा आदर्श ही शिकवण म्हणजेच स्थान वंदन करण्यासाठी गेलो असता तेथील स्थानाच्या मंदिराचा कळस दिसताच दंडवत घालूया स्वामी जसे स्वामी घालूयाच्या लेळा व महिमा निरोपण करत होते तसेच आपणही स्थान वंदन करण्यासाठी निघालो व प्रवासात आहोत त्यावेळेस इतर गप्पा गोष्टी न करता तेथील स्थानाच्या लेळा आठवल्या पाहिजे चांगदेव भटांना दोन्ही देवाचे संनिधान दोन्ही देवाचे दर्शन प्राप्त झाले असे आपले भाग्य नाही पण जे सर्वज्ञ स्वामींनी निरूपण केले व आचरण्यास लाईक करायला लेळेचे प्रश्न आहे एक पहिला प्रश्न आहे सर्वज्ञ स्वामींनी चांगदेव भटांना कसे दंडवत घालण्यास सांगितले दोन दुसरा प्रश्न आहे सर्वज्ञ स्वामींनी लेळेमध्ये कशाचा परित्याग केला तीन तिसरा प्रश्न आहे चांगदेव भटांना स्वामींनी खैराळा या गावावरून काय दाखवले चार चौथा प्रश्न आहे सर्वज्ञ स्वामींनी चांगदेव भटांना कोणते निरोपण केले पाच पाचवा प्रश्न आहे खैराळा उपांग या लेळेमध्ये आपण काय कोणता आदर्श पाहिला सहा सहावा प्रश्न आहे सर्वज्ञ स्वामींनी पादत्राण्याचा त्याग केला त्या गावाचे नाव काय सात सातवा प्रश्न आहे श्री परमेश्वर जात असताना आपण कसे जावे सर्वांना दंडवत प्रणाम आजची ही कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काच हे आपलं जय श्री सर्वज्ञ युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा दंडवत प्रणाम